गेल्या वर्षी एप्रिलमध्ये आपण दहा दिवस इथं भेटलेलो होतो आणि अतिशय उत्तम असं योग शिबिर आपण इथं पार पाडलं होतं आणि सर्व मनापासून इथं योग करत होतो. परंतु थोरात सरांचा मला फोन आला की हळूहळू हळू संख्या कमी होत, मग ना काही बरोबर राहिलं आणि मग हे डायबिटीसची संख्या एवढी वाढली आहे. या सगळी जी संस्था आहे त्यांना त्याची काळजी पडली की काय करायचं. आणि मग आपल्या आता डॉक्टर साहेबांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे आपण आपल्या प्रकृतीची पुन्हा एकदा रिव्ह्यू करायला पाहिजे की काय चुकलं आणि काय सुधारायला पाहिजे. आणि म्हणून यांनी मार्ग काढलेला आहे की हा वॉकिंग आता सांगितलं डॉक्टर साहेबांनी की पाच ते सात किलोमीटर रोज वॉकिंग करा. तर त्याची सुरुवात आज या रॅलीच्या निमित्ताने होत आहे आणि त्यामध्ये सहभागी होण्यासाठी आणि या रॅलीला शुभेच्छा देण्यासाठी आम्ही उपस्थित झालेलो आहे. ते आमचे कुलकर्णी सर आहेत सांगलीचे, भारत स्वयंचे आता जिल्हा प्रभारी आहेत, या मंगलताई आहेत, त्या महिला पतंजली योग समितीच्या राज्य संवाद प्रभारी आहेत आणि आपले देशमुख सर आहेत. ते गाडीचं काहीतरी बघायला लागलं. तर असे आम्ही चौघे यात सहभागी झालो आणि तुम्ही आम्हाला यात सहभागी करून घ्या आणि आपण रॅलीला सुरुवात करायला हरकत नाही. एक दोनच गोष्टी आहेत की आपला श्वास हा अतिशय महत्वाचा आहे. दीर्घ श्वसन हे आपल्या शरीरामध्ये हिलिंग करत असतं आणि सकाळच्या वेळी जी हवा असते ज्यामध्ये ओझोन असतो, ओ थ्री असतो, मॅक्सिमम ऑक्सिजन असतो, यावेळी जर आपण दीर्घ श्वसनाची सवय लावून घेतली तर आपल्या बऱ्याचशा शारीरिक समस्या दूर होतात आणि वॉकिंगमुळेही बऱ्याच प्रमाणात आपण हे श्वसन आपलं सुधारतो. तर जे काही आरोग्यासाठी आपण प्रयत्न चाललेले आहेत त्या सर्व प्रयत्नामध्ये आपण मनापासून सहभाग घेतला. जे आपल्याला जमतंय, योग जमत असेल योग करा, वॉकिंग जमत असेल वॉकिंग करा, जे आपल्याला सकाळी लवकर उठून करता येईल ते करो. आपलं आरोग्य, कारण आजकाल दवाखान्यांची आपल्याला माहिती आहे की त्या ज्या साईड इफेक्ट्स त्याचे जे समोर यायला लागलेले आहेत तर त्या साईड इफेक्टमुळे आपल्याला आणखी काही ते आपली क्षती होत जाते आरोग्याची. तर हे सर्व टाळण्यासाठी आपण आपलीच काळजी आपण स्वतः घ्यायची आणि त्यासाठी आज इथं आपल्याला हे मार्गदर्शन झालं, ही रॅली आहे. एकच आपण संकल्प करा की हे जे वॉकिंग सुरू केलंय यामध्ये कधीही आपण खंड पाडणार नाही, हे नियमितपणे आपण चालू ठेवणार आहोत. एवढेच दोन शब्द सांगतो आणि मी आपले.